शांताताई त्यांच्या सुनेला कावेरीला फोनवर बोलत होत्या. सुनबाई, तू कसली आई आहेस? तुला तुझ्या मुलांची जरा पण काळजी नाही. इथे तुझी दोन्ही मुलं भुकेने व्याकुळ होऊन रडत आहेत आणि तुला काहीच फरक पडत नाही. कावेरी तिच्या सासूला काही उत्तर देणार तेवढ्यात तिच्या नंदेने रमाने तिच्या आईच्या हातातून फोन घेतला आणि तिच्या वहिनीला सुनावत म्हणाली, वहिनी, ही कुठली पद्धत झाली तुझी? तुला माहीत होते ना की आज मी माहेरी येणार आहे? माझं मुलं पण आहेत आणि तू तुझ्या मुलांना सोडून माहेरी जाऊन बसली आहेस. वहिनी, तू पण एक आई आहेस ना? मग एक आई मुलांना असं वाऱ्यावर सोडून माहेरी निघून जाते का? तू आई बोलून घ्यायची लायकीची नाहीस. आई तुझ्या मुलांना सांभाळून किती कंटाळून गेली आहे, किती वैतागून गेली आहे. वहिनी, तुला इथली जबाबदारी सांभाळायची नसेल तर तसं सांग. आम्ही काय तुझे नोकर नाही आहोत. तुझ्या मनाला आले की सासरे आलीस आणि मनात आले की माहेरी निघून गेलीस. कावेरीच्या लग्नाला 5 वर्ष झाली होती. त्या 5 वर्षात तिला एकदाही माहेरी जायची संधी मिळाली नाही. तिच्या सासरी तिचा नवरा महेश, तिची सासू आणि मोठी नणंद रमा होती. रमाचं लग्न झालं होतं, पण प्रत्येक आठवड्याला 15 दिवसांनी ती माहेरी राहायला येत असायची. तिला एक 8 वर्षाचा मुलगा पण होता. तिने त्याची कधीच काळजी घेतली नव्हती, त्याला सांभाळलं नव्हतं. तिच्या सासरी तिच्या मुलाची काळजी तिचे सासू सासरे घेत असायचे. कावेरीच्या नंदेला फक्त स्वतःशी देणं घेणं होतं. तिच्या सासरी पण तिचे राज्य होते आणि तिच्या माहेरी पण. कावेरी नेहमी तिच्या सासूला विचारायची, सासूबाई, मी माहेरी जाऊ का? तेव्हा तिची सासू नकार द्यायची आणि बोलायची, अगं सुनबाई, आत्ता तर काही दिवसांपूर्वी माहेरी जाऊन आले आहेस, आत्ता येऊन काही दिवसच झाले आहेत आणि परत माहेरी जायची रट लावून बसले आहेस. अगं, या घराला पण स्वतःचं समजत आहेस का नाही? तू या घरची सून आहेस, या घरची जबाबदारी तुझ्यावर आहे. इथं तुझं मन रमवायला कोणी बसलेलं नाही. प्रत्येक वेळी काही ना काही कारण सांगून माहेरी जायचं म्हणत असतेस. हे लग्न नाही तर बाहुल्यांचा खेळ आहे का? जर तुला माहेर जायची एवढी ओढ लागली असेल तर तसे मला स्पष्ट सांग की तुला या घरात राहायचं नाही. सासूचे असले टोचणारे बोलणे ऐकून बिचारी कावेरी दुःखी व्हायची. तिला तर कळतच नव्हतं की काय करावं. घरातली सगळी कामं करायची, सासूबाईंच्या वेगवेगळ्या फरमाईशी पूर्ण करायच्या, तरी पण तिची कुणालाही पर्वा नव्हती, तिची काळजी नव्हती. आत्ता काही दिवसांपूर्वी तिला समजलं होतं की ती आई होणार आहे. हे ऐकून तिची सासू खूप खुश झाली. पण जेव्हा कावेरी माहेरी जायचं नाव परत तोंडात घेतलं तेव्हा तिच्या सासूने तिला परत खूप काही सुनावलं आणि म्हणाली, सुनबाई, तुझ्याजवळ लाज शरम नावाची गोष्ट उरली आहे का नाही? का सगळं काही माहेरी सोडून आले आहेस?
बघावं तेव्हा माहेरी जायची रट लावून बसलेली असतेस. अगं, लग्न करून या घरात आली आहेस, आता हेच तुझं घर आहे. जेव्हा मुलगी सून बनून सासरे येते तेव्हा ती परत माहेरी मागे वळून बघत नाही. समजलं का तुला? तुझ्यासारखे बहाणे मी कितीतरी सुनांच्यामध्ये बघितले आहेत, पण तू तर त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे निघालीस. तू तर तुझ्या सगळ्या हद्द पार केल्या आहेस. तुला या घरात कशाचीही कमी नाही. चांगल्या खात्यापित्या घरात आली आहेस. तुझ्यावर कसलीही बंधनं नाहीत. घरात कामाबद्दल तुला कोणी काही बोलत नाही. तरी पण प्रत्येक वेळी माहेरी जायचं रडगाणं सुरूच असतं. तू आई होणार आहेस आणि काही दिवसात तुझी नणंद तिच्या सगळ्या कुटुंबासोबत इथे येणार आहे. त्यामुळे त्यांचं स्वागत करण्यात कुठे कमी पडू नकोस. त्यांच्यासाठी जेवणात वेगवेगळे पदार्थ बनवायचे आहेत. नाश्त्याला वेगवेगळे प्रकारचे पदार्थ बनवायचे आहेत, जसं की आलं घातलेला चहा, नाश्त्यामध्ये इडली, सांबर, पोहे, ओल्या खोबऱ्याची चटणी आणि दही, आणि दुपारच्या जेवणात पुलाव, भजी, पनीर मटारची भाजी, पुऱ्या, लोणचं, पापड आणि रात्रीच्या जेवणात चिकन बिर्याणी, तंदुरी रोटी, चिकन मसाला, कोशिंबीर. आता हे रडगाणं गात बसू नकोस की तू गरोदर आहेस, तुला हे सगळं करायला जमणार नाही. आम्ही पण गरोदर होतो, पण सारखं सारखं माहेर जायची रट लावून बसलेलो नसायचो. जर आत्ता माझ्या जागेवर माझी सासू उभी असती ना, तर तिने तुझ्या सासऱ्यांशी माझा कधीच घटस्फोट केला असता. पण तू खूप नशीबवान आहेस की तुला माझ्यासारखी प्रेमळ सासू मिळाली आहे. पण तुला माझी पण जरा पण कदर नाही. आता तुझ्या खोलीत जा आणि रमाच्या सासरच्या लोकांच्या समोर तुझं रडगाणं घेऊन बसू नकोस. त्यांचं चांगलं स्वागत कर, म्हणजे तिच्या सासरच्या लोकांना वाटेल की मी तुला चांगला पाहुणचार करायला शिकवलं आहे. नाहीतर तुझ्या आईकडून तर तुला एकही संस्कार मिळालेला नाही. असं म्हणत तिची सासू तिथून निघून गेली. कावेरीच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तिला माहेरी जाऊन थोडा आराम करायचा होता. अशा अवस्थेत पण तिला कामाची काही कमी नव्हती. तिच्या सासूच्या फरमाशी चालूच होत्या. आता तर तिचं काम अजूनच वाढलं होतं, पण ती बिचारी करू तरी काय शकत होती. आता शेवटचा एकच मार्ग होता, तो म्हणजे तिच्या नवऱ्याशी माहेरी जाण्याबद्दल बोलणं. तिच्या नंदेच्या सासरचे येऊन गेले की त्या विषयावर नवऱ्याशी बोलायचं आणि माहेरी जायचं. कारण ती जर गरोदरपणात इथे राहिली तर काम करून तिची अवस्था अजूनच खराब होईल. त्याचा परिणाम तिच्या बाळांवर पण होईल. काही दिवसांनी तिची नणंद तिच्या सगळ्या कुटुंबासोबत तिच्या माहेरी आली. त्यामुळे कावेरीचे काम अजूनच वाढले. चहा नाश्ता झाल्यानंतर कावेरी दुपारच्या जेवणाची तयारी करत होती. तिचं सगळं अंग घामाने भिजलं होतं. तिला चक्कर पण येत होती, पण तिच्या सासूला आणि नंदेला गप्पा मारण्यातून वेळच मिळत नव्हता. रमाची सासू रमाला म्हणाली, तुझी बहिणी बिचारी एकटी अशा अवस्थेत किचनमध्ये काम करत आहे. तू जाऊन तिला जरा तरी मदत कर. अशा अवस्थेत जास्त काम करायचं नसतं. रमाच्या सासूचे बोलणं ऐकून तिची आई तोंड वाकडं करत म्हणाली, अहो ताई, तुम्ही पण काय बोलत आहात? आपल्या जमान्यात तर अशा अवस्थेत आपल्याकडून कितीतरी कामं करून घेतली जात होती आणि आपण कुठलं काम करत नव्हतो असं नाही, सगळी कामं करत होतो. आजकालच्या मुली तर कामापासून वाचण्यासाठी त्यांना तर फक्त कारणच लागतं. आणि तसंही आत्ता जो नाश्ता खाल्ला होता ना तो मीच बनवला होता. आता तुम्हाला तर माहीतच आहे माझं वय झालं आहे, त्यामुळे मी जास्त वेळ किचनमध्ये उभी राहू शकत नाही. गुडघे दुखायला लागतात, गरमीमुळे मला चक्कर यायला लागते. तिने फक्त दुपारचं जेवण बनवलं म्हणजे झालं, मग त्यानंतर रात्रीचं जेवण रमाच बनवणार आहे. बिचारी आत्ताच बोलत होती की आई, मी किचनमध्ये जाऊन वहिनीची मदत करते, पण मीच तिला नको म्हणाले. बिचारी आत्ताच प्रवास करून आली आहे आणि मुली माहेरी आराम करायला तर येतात ना. त्यांचं बोलणं ऐकून रमाची सासू काही बोलली नाही, पण त्यांच्या डोक्यात खूप काही चालू होतं. रमा तर बघावं तेव्हा आराम करत असते, मग ते माहेर असो किंवा सासर. काही वेळानंतर जेवण बनवून तयार झालं. मग रमाची आई तिच्या सासूला दाखवण्यासाठी म्हणून किचनमध्ये गेली आणि सुनेच्या हातातून जेवण घेऊन दाखवत सगळ्यांना वाढायला लागली. रमाची सासू खूप प्रेमाने कावेरीला म्हणाली, कावेरी, तू पण आमच्यासोबत जेवायला बस. अशा अवस्थेत जास्त वेळ उपाशी राहणं चांगलं नसतं. कावेरीला खूप जोरात भूक लागली होती, पण काहीतरी विचार करून तिने त्यांच्यासोबत जेवायला नकार दिला आणि पाहुण्यांना वाढायला लागली. दिवस पुढे निघून जायला लागले आणि कावेरीने दोन छान जुळ्या मुलांना जन्म दिला. तिची मुलं दिसायला खूप गोंडस होती. तिने तिच्या नवऱ्याला माहेरी जाण्याबद्दल विचारलं तर तिचा नवरा त्याच्या आईला म्हणाला, आई, कावेरीच्या आईची पण खूप इच्छा आहे बाळांना भेटायची, त्यामुळे तू एक काम कर, काही दिवसांसाठी कावेरीला तिच्या माहेरी पाठवून दे. बाळांची आजी बाळांना भेटेल आणि कावेरीला पण चांगलं वाटेल. त्याचं बोलणं ऐकून त्याची आई म्हणाली, अरे वा महेश, अरे वा महेश, तुला पण तुझ्या बायकोच्या होला होत द्यायला चांगलाच जमत आहे. अरे आत्ताच डिलिव्हरी झाली आहे आणि तू तिला माहेरी पाठवायला सांगत आहेस. अरे बाळ झाल्यानंतर बाईची खरी जबाबदारी सुरू होते. आत्ता वेळ आहे तिला घरची जबाबदारी आणि मुलांवर संस्कार करण्याची, आणि तू तिला सुट्टीवर पाठवायला सांगत आहेस, जशी की कुठे फिरायला निघाली आहे. सून बनून या घरात आली आहे, आता हेच तिचं घर आहे. प्रत्येक वेळी रडून माहेरी जायचं बोलणं ठीक आहे का? आता तर बाळं पण झाली आहेत, माहेर काय फक्त मजामस्ती करायला असते का?
आता तिला तिच्या मुलांची काळजी घ्यायला पाहिजे, त्यांच्यावर चांगले संस्कार करायला पाहिजेत. तू पण हे लक्षात ठेव महेश, तू प्रत्येक गोष्टीत बायकोचं ऐकत राहिलास तर ती तुझ्या डोक्यावर बसून नाचायला कमी करणार नाही. मी पण मुलांना जन्म दिला आहे, त्यावेळी मी पण घराची जबाबदारी घेतली होती. माझी सासू माझी मदत करायला आली नव्हती, तेव्हा माझी सासू मला म्हणाली होती की सुनबाई, आता तू या घरची सून आहेस. आई होण्याचा हा अर्थ नसतो की तू माहेरी जाऊन आराम करशील. त्या त्यांच्या मुलाच्या पुढे अट ठेवत म्हणाल्या, तरी पण जर तुझी इच्छा असेल तर ठीक आहे, तू त्यांच्या आजीला सांग की इथे येऊन पूर्ण मानसन्मानाने त्यांच्या मुलीला आणि बाळांना घेऊन जायला सांग. कारण त्यांना माहीत होतं की कावेरीची आई घरात एकटी असते आणि त्यांच्यात एवढी हिंमत नाही की त्या इथे येऊन कावेरीला आणि तिच्या बाळांना माहेरी घेऊन जातील. अशा पद्धतीने कावेरी सासरी राहील आणि माहेरी जायचं नाव परत तोंडात घेणार नाही. पण त्यांनी जसा विचार केला होता त्याच्या अगदी उलट झालं. दुसऱ्या दिवशी कावेरीची आई मुलीच्या सासरी आली आणि पूर्ण मानसन्मानाने त्यांच्या मुलीला आणि दोन्ही नातवांना त्यांच्यासोबत घेऊन गेली. आता तर घरातल्या सगळ्या कामाची जबाबदारी तिच्या सासूवर एकटीवर येऊन पडली. कावेरीला जाऊन अजून एक दिवस पण झाला नव्हता, तोपर्यंत त्यांची मुलगी रमा तिच्या मुलाला घेऊन माहेरी राहायला आली. आता तर त्यांचं जगणं मुश्किल झालं होतं. अगोदरच गरमीमुळे एवढं काम करायला लागत होतं आणि त्यात अजून मुलीचे नखरे पण झेलायला लागत होते, तिच्यासोबत तिच्या मुलाचे पण. कावेरी तिथे नसल्यामुळे आता तिच्या सासूला आणि नंदेला खूप प्रॉब्लेम व्हायला लागले होते. एक तर रमाचा हट्टी मुलगा आणि दुसरीकडे रमाचं तोंड, तिला सारखं सारखं चटपटीत खायला लागत होतं. रमाने विचार केला होता की माहेरी जाऊन महिनाभर वहिनीच्या हातचं खाऊन तिच्याकडून चांगली सेवा करून घेईन आणि तिची वहिनी तिच्या मुलाची चांगली काळजी घेईल. पण इथे तर सगळंच उलटं होऊन बसलं होतं. आता दोघी मायलेकींच्या डोक्यात एकच विचार यायला लागला की कसंही करून कावेरीला सासरी परत बोलावून घ्यायचं. याबद्दल त्या महेशसोबत बोलल्या तर महेशने सरळ या गोष्टीला नकार दिला. तो म्हणाला, आई, कावेरीला माहेरी जाऊन अजून दिवसच किती झाले आहेत? ती लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच माहेरी गेली आहे. कमीत कमी महिनाभर तरी तिला आरामात राहू दे. त्याचं बोलणं ऐकून आता तर मायलेकींच्या डोक्यात कावेरीला सासरी बोलवण्यासाठी खूप काही शिजायला लागलं. एक दिवस कावेरीच्या सासूने तिला फोन केला आणि म्हणाली, जर तुला माहेरी राहायचं असेल तर ठीक आहे, कमीत कमी माझ्या नातवंडांना तरी माझ्याकडे पाठवून दे. त्यांची आजी आणि आत्या त्याची खूप आठवण काढत आहेत. कावेरीला समजलं होतं की ही तिच्या सासूची कुठली तरी चाल आहे, तिला सासरी परत बोलवून घ्यायची, कारण तिच्या आईने अगोदरच तिला हुशार करून ठेवलं होतं. तिची आई तिला म्हणाली होती की तुझं तर मला माहीत नाही, पण तुझ्या सासूचा आणि नंदेचा स्वभाव चांगला समजला आहे.
कावेरी, त्या तुला सासरी परत बोलावण्यासाठी काही ना काही कारण नक्की शोधणार, पण तू सावध राहा. असं पण होऊ शकतं त्या तुझ्या मुलांना तिकडे बोलावून घेतील, कारण त्यांना माहीत आहे की एक आई तिच्या मुलांच्यापासून लांब राहू शकत नाही. आणि असं काही त्या बोलल्या तर तू त्यांना स्पष्ट सांग की ठीक आहे, तिथे त्यांची आजी आणि आत्या आहेत, त्यामुळे तुला तुझ्या मुलांना तिकडे पाठवायला काहीच प्रॉब्लेम नाही, समजलं का तुला? आईचं बोलणं आठवून कावेरी लगेच म्हणाली, ठीक आहे सासूबाई, मी माझ्या दोन्ही मुलांना तुमच्याकडे पाठवून देते. असं म्हणत तिने फोन कट केला. तिच्या सासूचा चेहरा रागाने लाल झाला. पण दुसऱ्या दिवशी त्यांनी शेजारच्या मुलाला कावेरीच्या माहेरी मुलांना आणायला पाठवून दिलं. तो मुलगा दोन्ही मुलांना घेऊन आला. मुलं घरात नसल्यामुळे कावेरीला अजिबात करमत नव्हतं. तिचं मन कुठल्याही कामात लागत नव्हतं. तिने तिच्या नवऱ्याला फोन केला तर तिच्या नवऱ्याने तिला समजावलं आणि म्हणाला, हे बघ कावेरी, आईची आणि ताईची अशीच इच्छा आहे की तू लवकरात लवकर घरी परत यावं, पण आपल्याजवळ चांगली संधी आहे, तू आरामात माहेरी राहा. तुला परत माहेरी जायची अशी चांगली संधी मिळणार नाही, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नकोस, आरामात माहेरी राहा. राहिली गोष्ट मुलांची, तर आम्ही सगळे मिळून त्यांची काळजी घेऊ, तू टेन्शन घेऊ नकोस. मला पूर्ण खात्री आहे की मुलं तुझ्याजवळ लवकरात लवकर परत येतील, कारण आई आणि ताई दोघी मिळूनसुद्धा मुलांना सांभाळू शकणार नाहीत. कावेरीला नवऱ्याचं बोलणं समजलं आणि बाय बोलून तिने फोन कट केला. मुलांना बोलावल्यामुळे तिच्या सासूचे आणि नंदेची जगणं अजूनच मुश्किल झालं. आता तर रमाला पण मुलांना परत बोलावण्याचा पश्चाताप व्हायला लागला होता, कारण ती तिच्या माहेरी आराम करायला आली होती. त्यापेक्षा चांगलं तिचं सासर होतं. मुलांना घरी येऊन अजून पूर्ण दिवस पण झाला नव्हता. तिच्या सासूने कावेरीला फोन केला आणि म्हणाल्या, कसली आई आहेस तू सुनबाई, तुला तर तुझ्या मुलांची अजिबात काळजी नाही. तुझी दोन्ही मुलं इथे भुकेने रडत आहेत, पण तुला काहीच फरक पडत नाही. अजून तिच्या सासूचे बोलणं पूर्ण झालं पण नव्हतं तोपर्यंत तिच्या नंदेने आईच्या हातातून फोन रागात हिसकावून घेतला आणि म्हणाली, वहिनी, ही कुठली पद्धत आहे? तुला माहीत होतं ना मी मुलाला घेऊन माहेरी राहायला येणार आहे, तरी पण तू तुझ्या माहेरी जाऊन बसलीस. वहिनी, तू तर एक आई आहेस, मग एक आई एवढी निष्काळजी कशी काय असू शकते? तू आई बोलून घेण्याच्या लायकीची नाहीस. आई किती कंटाळून गेली आहे मुलांना सांभाळता सांभाळता. जर तुला जबाबदारी सांभाळता येत नसेल तर तसं सांग. आम्ही काय तुझ्या इथे नोकरी करत नाही आहोत. तुझ्या मनात आले तेव्हा तू माहेरी गेलीस, मनात आले की सासरी परत आलीस. सगळं ऐकून घेऊन मग कावेरी खूप शांततेत म्हणाली, रमाताई, मी तुमच्यासारखी रोज रोज माहेरी येत नसते. लग्नानंतर पहिल्यांदा माहेरी आले आहे.
राहिली गोष्ट मुलांची, तर मला त्यांची काळजी करण्याची काहीच गरज नाही. तिथे तर त्यांची काळजी घ्यायला त्यांची लाडाची आजी आणि आत्या दोघेही आहेत. दुसरी गोष्ट माहेर येऊन राहण्याची, तर मला सांगा, तुम्ही रोज रोज माहेर येऊन का बसत असता? तरी पण मी तुम्हाला काही बोलत नाही. मग तुम्हाला कोणी हक्क दिला मला काही बोलण्याचा? तसंही तुमच्या भावाला काहीच प्रॉब्लेम नाही मी माहेरी राहण्याबद्दल, मग तुम्हाला पण काहीच प्रॉब्लेम व्हायला नाही पाहिजे. राहिली गोष्ट माझ्या मुलांची, तर जेव्हा तुमचं मन मुलांशी खेळून त्यांना सांभाळून भरेल तेव्हा परत पाठवून द्या. असं बोलत तिने फोन ठेवून दिला. फोन ठेवून अजून 2 तास पण झाले नव्हते तोपर्यंत तिची दोन्ही मुलं तिच्याजवळ पोहोचली होती. तिकडे तिची सासू आणि नणंद रागाने लाल झाल्या होत्या, कारण त्यांनी केलेला प्लॅन त्यांच्यावरच उलटला होता. आता रमाला समजलं होतं की तिला इथे काही आराम करायला मिळणार नाही, म्हणून तिने तिचं सामान बांधलं आणि तिच्या सासरी जायला निघाली. तशी तिची आई तिला थांबवत म्हणाली, रमा, जोपर्यंत तुझी बहिणी घरी परत येत नाही तोपर्यंत तरी तू इथे राहा. तुला तर माहीतच आहे वयामुळे मला जास्त काम करायला जमत नाही, गुडघे दुखायला लागतात. आईचं बोलणं ऐकून रमा म्हणाली, आई मग मी काय करू? मी काय तुझी कामवाली नाही आणि तसंही माझं सासर आहे, घर आहे, मला माझ्या घरी परत जायचं आहे. असं बोलून रमा न थांबता तिथून निघून गेली आणि तिची आई डोक्याला हात लावून तिथेच जमिनीवर बसली. त्यांना विश्वासच होत नव्हता की त्यांची मुलगी त्यांना एकटीला सोडून जाऊ शकते. आता हळूहळू त्यांना पश्चाताप व्हायला लागला होता की त्यांनी सुनेसोबत किती चुकीचं केलं होतं, किती वाईट वागल्या होत्या, की त्यांनी सुनेचं मन कधीच समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांनी तर फक्त त्यांच्या मुलीचं ऐकलं, तिची काळजी घेतली आणि आज तीच मुलगी त्यांना एकटीला सोडून निघून गेली. आता त्यांनी मनाशी पक्कं केलं होतं की सूनबाई परत घरी आल्यावर ती तिची माफी मागणार आणि तिच्यासोबत प्रेमाने आपलेपणाने राहणार.